अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आणि त्यानंतर लागलेली शिक्षक मतदारसंघाची आचारसंहिता आता संपली असून kopargaon शहरातील व तालुक्यातील विकास कामांना आता वेग येणार आहे. विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. या अधिवेशनादरम्यान kopargaon विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांनी kopargaon शहर विकासासाठी मंजूर केलेल्या 25 कोटी निधीतून शहरातील अनेक उपनगरातील चित्र बदलणार असून नागरिकांना दिलासा मिळणार आहे. सोमवार kopargaon शहरातील समतानगर भागातील अंतर्गत रस्ते आणि ड्रेनेज लाईनचे एस्टिमेट बनवण्यात आले असून लवकरच टेंडर प्रोसेस होऊन कामाला सुरुवात देखील होणार आहे. kopargaon शहरातील समतानगर भागातील रस्त्यांची पावसाळ्यात मोठी दुरावस्था होत असते आणि गटारी नसल्याने नागरिकांना येणाऱ्या अडचणी पाहता आमदार काळे यांनी उपलब्ध करून दिलेल्या निधीतून नगर परिषदेच्या वतीने अनेक रस्ते काँक्रिटीकरण झाले असून मोठ्या प्रमाणात ड्रेनेज लाईन देखील झालेल्या आहेत. परंतु उर्वरित कामे अजून बाकी असून अंतर्गत रस्ते आणि भूमिगत गटारीचे अंदाजपत्रक तयार करण्यात आले असून लवकरच कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती मुख्य अधिकारी सुहास जगताप यांनी दिली आहे. kopargaon मतदारसंघाच्या विकासासाठी हजारो कोटी निधी आणणाऱ्या आमदार आशुतोष काळे यांनी kopargaon शहराच्या विकासाला देखील आजवर शेकडो कोटी निधी आणला आहे. हा निधीचा ओघ अद्यापही सुरूच असून पुन्हा एकदा kopargaon शहराच्या विविध विकास कामांसाठी महायुती शासनाने 25 कोटी मंजूर केल्या असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. कोपरगावचा मागील अनेक दशकापासूनचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्नाबरोबरच kopargaon शहरातील सर्व मुख्य रस्ते, आरोग्य, शासकीय इमारती, शहर सुशोभीकरण, विविध समाजाची समाज मंदिरे, हद्दवाढ झालेल्या भागाचा विकास करून नागरिकांच्या विकासाच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. निधी आणण्यासाठी अग्रेसर असलेल्या आमदार आशुतोष काळे यांची आज तागायत निधी मिळवण्याची भूक न भागल्यामुळे त्यांचा निधी आणण्याचा सपाटा सुरूच आहे. त्याबाबत आमदार आशुतोष काळे यांनी केलेल्या पाठपुराव्यातून kopargaon शहराला पुन्हा 25 कोटी निधी महायुती शासनाने मंजूर केला असून या निधीतून अनेक विकास कामे होणार असून अनेक प्रभागांचे चित्र बदलल्याचे आगामी काळामध्ये दिसणार आहे, यात शंका नाही.